शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल खामगाव येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून पथसंचलन. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचाही पथसंचलनामध्ये सहभाग. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आर एस एसने बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे त्यांच्या स्थापनेच्या शंभराव्या वर्धापन दिनानिमित्त पथसंचलनाचे आयोजन केले होते. रविवारी संध्याकाळी सहा वाजता आयोजित या कार्यक्रमात शेकडो स्वयंसेवक शिस्त आणि उत्साहाने सहभागी झाले होते. मोर्चेतून स्वयंसेवकांनी संघाची ताकद आणि शिस्त दाखवली. लोकांनी रस्त्यावरून जाताना फुलांचा वर्षाव केला. या कार्यक्रमात एकूण तीनशे स्वयंसेवक सहभागी झाले होते. संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हे पथसंचलन महत्त्वपूर्ण होते. मोर्चादरम्यान स्वयंसेवकाच्या शिस्त आणि संयमाचे लोकांनी कौतुक केले. या मोर्चात बाल स्वयंसेवकांनीही सहभाग घेतला. मोर्चासोबत घोषणाबाजीही करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर हे देखील एक प्रमुख सहभागी होते. संपूर्ण गणवेशातील स्वयंसेवकांनी घोषणाच्या तालावर कूच केली आणि सुमारे चार किलोमीटर लांबीच्या या मोर्चात सहभागी झाले. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानापासून सुरू झाला असून अर्जुन जल मंदिर, निर्मल टर्निंग, मस्तान चौक, फरशी, भगतसिंग चौक, जगदंबा चौक आणि शहर पोलीस स्टेशनमधून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सं संपण्यापूर्वी संपला. मोठ्या संख्येने स्वयंसेवकांनीही व्यवस्था व्यवस्थापित करण्यास मदत केली. Maharashtra News 1साठी उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, खामगाव, जिल्हा बुलढाणा.